नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. जुलै पेड ऑगस्ट वेतनासोबत व ऑगस्ट पेड सप्टेंबर वेतनासोबत कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. वाढीव महागाई भत्ता. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यासारखेच महागाई भत्ता मिळण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. या निर्णयानुसार माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव चार टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार असून त्यांची मासिक कमाई वाढणार आहे. वाढीव डी ए महागाई भत्ता या चा कर राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या निर्णयानुसार माहे जुलै पेड ऑगस्ट वेतनासोबत कर्मचाऱ्यांना चार टक्के वाढीव महागाई भत्त्याचा फरक अदा केला जाणार आहे. अर्थातच जुलै महिन्यातच हा फरक कर्मचाऱ्यांना मिळाला आहे. काही कर्मचाऱ्यांचे जुलै मासिक वेतन अद्याप प्राप्त झाले नसल्याने त्यांना ऑगस्ट पेड सप्टेंबर वेतनासोबत हा डी एचा फरक मिळणार आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना देखील मोठा आर्थिक फायदा होणार आहे. वार्षिक वेतनवाढ. राज्यातील कर्मचाऱ्यांना दरवर्षी जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते. यामुळे जुलै पेड ऑगस्ट वेतनासोबत त्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होते. त्यामुळे एकूण पगारामध्ये मोठी वाढ झाली असेल. काही कार्यालयामध्ये वार्षिक वेतनवाढीची प्रक्रिया विलंबाने होत असल्याने या कर्मचाऱ्यांना वेतनवाढीचा लाभ अद्याप मिळाला नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यातील वेतन लांबणीवर पडले आहे. राज्य कर्मचाऱ्यांना एकूण तीन आर्थिक लाभ मिळणार आहेत. त्यामुळे त्यांच्या मासिक वेतनामध्ये वाढ होत आहे. कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने हा काळ खरोखरच खास आहे. जुलै महिन्यातील डी एचा फरक, काही फरक, वाढीव महागाई भत्ता आणि वार्षिक वेतनवाढ यामुळे त्यांचे विशेषतः आर्थिक बळकटी होणार आहे. ए एम पी एस कर्मचाऱ्यांसाठी देखील अशाच प्रकारचे विशेष आर्थिक पॅकेज लवकरच लागू होण्याची शक्यता आहे, जेणेकरून त्यांच्या रोजच्या आर्थिक समस्यावर मात करता येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.